तर मित्रांनो, आपण रेल्वे लाईनकडे फिरायला आलेलो आहोत आणि कन्याकुमारी पुणे एक्सप्रेसचं आगमन. एसीचा डब्बा.
नमस्कार मित्रांनो, तिथं पाणी बघायला येतं पप्पा. मी जादू खेळायला लागली आहे.
होय, पाणी सोडलंय. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये इथं भेंडी लावलेली आहे आणि वांगी आणि मिरच्या थोडंसं लावलंय आणि भेंडी इकडची मागून लावलेली आहे आणि तिकडच्या सरीची जी भेंडी आहे ना ती लवकर लावलेली आहे, ती मोठी व्हायला लागलेली आहे. हे बघा, ही जी भेंडी आहे ना ती अगोदर लावलेली आहे आणि ह्याला भरपूर पाऊस मिळाल्यामुळं ही वाढायला लागलेली आहे बऱ्यापैकी. ही तुळशीचं रोप आहे चांगल्यापैकी. उन्हाळ्यामुळं काही प्रमाणात वाळून गेलं होतं, पण परत पाऊस पडल्यामुळं त्याला आळं करून पाणी दिल्यामुळं ते फुटलंय. मित्रांनो, तुम्हाला हा जो कढीपत्ता दिसतोय ना व्हिडिओमध्ये, हा कढीपत्ता देशी आहे आणि चविष्ट आहे आणि कमीत कमी ह्या झाडाला लावून माझ्या अंदाजे 20 वर्ष झालेली आहेत. आणि भाजीला वगैरे पोह्याला वगैरे कढीपत्ता लागला की आम्ही इथूनच नेतो आणि चविष्ट असं वातावरण आहे या कढीपत्त्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपण पार्लरमध्ये चाललो कटिंग करायला.
कुठं चाललो तू? काय म्हणला माऊली? माऊली तू काय म्हणला?
पार्लरमध्ये.
तू काय पोरगी आहे काय पार्लरमध्ये जायला?
माझी कटिंग करायची आहे.
तर इकडे मोटर चालू केलेली आहे, पाणी मारतोय थोडस.
हात वर, हात वर, हात वर.
राहू बघू.
हात वर.
अयो खरंच की का?
इथं दिसतंय का मोबाईल मध्ये?
हा छान आहे, छान आहे.
दाखवा बरं हात वर.
नको नको, बघितलं परत बघायचं असतं गॅलरीत सेव्ह झाल्यावर. तर इथलं थोडं पाणी मारून घ्यायचं आपल्याला. आणि इथलं गुलाबाचं झाड तुटलं, ए गहाण असतं सोड. आणि इथे गुलाबाचं झाड आहे, त्याला पाणी द्यायचं आहे. त्याच्या पुढं इकडं नारळ आहे, तिथं पण पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण रेल्वे लाईनकडे फिरायला आलेलो आहोत आणि कन्याकुमारी पुणे एक्सप्रेसचं आगमन. एसीचा डब्बा. अ भैया, आपण आता टोल नाक्यावरती आलेलो आहोत. म्हणजे पूर्वीच्या काळी इथं टोल नाका होता आणि आता टोल नाका निघून हे प्लेन झालेलं आहे. तर एका दुकानी आहे आपण आलेलो आहोत आणि आता थम्सअप प्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ 2.5 किलोमीटरच्या आसपास आपण चाललोय संध्याकाळी. तर व्यायाम हा खूप गरजेचा आहे बरं का. बर, इकडचं कर. हा, इकडचं हा कर.
नमस्कार मित्रांनो, बघा मी आता काम करायची इथे. बघा हे पाहिजे.
काय करते? फडकं ओलं करते जरा. हा, पिळून घे, पिळून घे. कर. अयो, किती हुशार आहे ना.
किती पाणी झाड
सर पुढे.
त्याच्यात.
हे तू सर माऊली, तिला काम करू दे. तिचं सगळं पेंडिंग पडलेलं काम आहे, आहे का नाही ग? अयो, इकडं पण सगळं पुस नीट स्वच्छ. हा, पडशील की गपके आगाव. गपके, ती काम करते, तिला का खवळतो? हा, हुशारा तू बर का. हा, तुला आता सगळीजण मॅडम ते सर वगैरे सगळे चांगलं म्हणणार तुला आता. हा, गुड गर्ल म्हणणार. आता काय करावं, फरशी पण पुसायला लागली आईला. एकच नंबर हा. गोल चक्र पुसते का?
चकाचकीत घर झालं आपलं.
चकाचकीत घर झालं.
झाडू मार. पुसायच्या आधी झाडू मारायचं असते.
पुसायच्या आधी नमस्कार मित्रांनो, हा बघा आपण दुकान चालवायला इथे. इथे मी खुर्ची कटले, माझी आई इथे, मी आहे इथे. आता ती गिऱ्हाईक आलं तर चालवायचं, नाही आलं तर नाही चालवायचं आलं तर चालवायचं.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तू बसणार आहे का दुकान चालवायला? बर बर बर, ठीक आहे. बसा बरं का, दुकान चालवा, मग मी जातो. हा.
शिकवा मला.
शिकवायचं का? बरं बरं, शिकवतो हा, शिकवतो. हा हा, ओके. तर मित्रांनो, तुम्हाला आरोहीचा व्हिडिओ कसा वाटला? कन्याकुमारी एक्सप्रेस आलेली होती. तर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.